मी पाहिला की आमच्या कलबट ठिकाणी खुलेआम निवडणुकीच्या वातावरणामध्ये, आचारसंहितेच्या वातावरणामध्ये विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी तिथे मिटिंग लावली फणसवाडी येथे आणि तिथल्या असणाऱ्या त्या जबाबदाऱ्या मंडळाने सांगितले लोक जमवा आणि त्यानंतरचं जे काही भाष्य भास्कर जाधवनी केलं की पहिले महार होते ते वर्दी फिरवायचे, मग ते त्यानंतर मग ते तिथे कोणी लोक राहायचे नाही, पूर्ण मिटिंगला यायचे. आता पहिल्याचे महार आता बौद्ध झाले म्हणून हे लोक जमा होत नाही. या साऱ्या गोष्टी कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत तरतूद करताना समाप्त करण्याचा प्रयत्न केला. आपलं उभं आयुष्य, उभे हयात या महार शब्दाला संपवण्यासाठी अग्रेसूर झाले. त्या महाराष्ट्रामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांना विकसित करणारा महाराष्ट्रामध्ये विद्यमान आमदारांनी असंही जातीवाचक शब्दगाळी करणे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही जेव्हा बाळगला, त्याचा मनात राग ठेवून भास्कर जाधव यांनी 17 तारीखला मी माझ्या गावी जायला निघाला असताना माझ्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये मला 11 टाके या इथे पडले गेले आणि 11 टाके पडेपर्यंत माझ्यावर वार केले गेले. एवढंच नव्हे म्हणजे भास्कर जाधव यांना एवढा मोठा राग आहे आमच्या समाजाबद्दल, आमच्या बौद्ध समाजाबद्दल किंवा इथल्या बहुजन वर्गाबद्दल की जे लोक मतदान देत नाही त्या लोकांबद्दल एवढा राग आहे. तर माझी MH 05 9191 तिला मी बाबासाहेब म्हटलंय, तिच्यावर बाबासाहेब असं नाव टाकलेलं आहे, ती गाडी सुद्धा फोडली गेली माझी. एवढं हिंसक, एवढा राग, एवढा द्वेष, एवढा बाबासाहेबांबद्दल म्हणा किंवा शिवराय फुले शाहू आंबेडकर मानणाऱ्या लोकांबद्दल एवढं हिंसकता असणं हे एखाद्या प्रतिनिधीला शोभत नाही. आणि मग त्यानंतर आम्ही सगळे FIR नोंदवला, सगळ्या गोष्टी आम्ही समाजासमोर आणल्या, बहुजन समाजाला सांगितलं. आज जो 12/12/2024 रोजी जो मोर्चा होणार त्या मोर्चाचं नेतृत्व आदरणीय सुजातदादा आंबेडकर करणार आहेत, आदरणीय श्रीमती रेखाताई ठाकूर करणार आहेत, आदरणीय ॲडव्होकेट बनसोडे साहेब करणार आहेत आणि आमच्या महाराष्ट्रातली अनेक नेतृत्व करणारी मंडळी ह्या मोर्चात सामील होणार आहे, येणार आहेत. त्याचबरोबर इथला असणार रत्नागिरी जिल्हा, या रत्नागिरी जिल्ह्यातल्या बहुजन वर्गाला मी हात जोडून विनंती करेन की बंधूंनो, हा एका बौद्धावरती हल्ला झाला नाही आहे, हा बहुजनांवरती हल्ला झालेला आहे. म्हणून सगळ्यांनी एका ठिकाणी यावं ह्या मोर्चाला. उरली दुसरी गोष्ट बाजू, शासन प्रशासनाला मी विनंती करतोय, शासनाला विनंती करतोय की आपण जे काही हे लावलेलं आहे, जमावबंदी जी लावलेली आहे ती जमावबंदी शीतल करावी. कारण आज माझ्यावरती झालं, आज तुम्ही वेगवेगळे मार्ग काढून जर का विद्यमान आमदार भास्कर जाधवांना वाचवण्याचा प्रयत्न करत असाल तर उद्या भविष्यामध्ये ह्यांनी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने जी काही दांडगाई वापरण्याचा प्रयत्न करतोय, मग महिलांबद्दल असो, लेडीजबद्दल असो, स्त्रियांबद्दल असो, इथे असणाऱ्या आमच्या बेरोजगाराच्या संदर्भात असो, इथे असणारा आमच्याला गावात असणाऱ्या अनेक अडीअडचणीच्या संदर्भात असो, ज्या पद्धतीने चेष्टा कुचेष्टा केली जाते ह्याच्याकडून, तशाच पद्धतीचं अधिकाऱ्यांना, अशाच पद्धतीचं इथे असणाऱ्या प्रशासनाला, इथे असणाऱ्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांना अपमानित वागणूक करून त्यांना नकोस करणारा हा नपुसलिंग बेडकासारखा डोळे मोठे करून लोकांना घाबरवून लोकांची दिशाभूल करून ह्या पद्धतीचं जर राजकारण, इथल्या पद्धतीचं समाजकारण, इथल्या पद्धतीच्या लोकांच्या मतांची परतफेड अशा पद्धतीने करत असेल तर निषेध म्हणून 12/12/2024 रोजी आपण सगळ्यांनी यावं आणि याचा निषेध बाळगावा अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून इथल्या स्थानिक नागरिकांना, इथे असणाऱ्या विविध जातीपातीत लोकांना विनंती करेन की आपण ह्या मोर्चात सामील होऊन अशा बिंडोक माणसाला, अशा जातीवादी माणसाला, अशा मनुस्मृती माणसाला, अशा मनुवादी माणसाला गाडण्याला, विचाराला गाडण्यासाठी आपण यावं अशी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.